महाराष्ट्र सरकारने शासनाचा महानंद ही जी डेअरी आहे ती डेअरी आता गुजरात सरकारकडे म्हणजेच अमूलकडे देण्याचं ठरवलेलं आहे. त्या संदर्भामध्ये छगन भुजबळ यांना माहिती विचारल्याच्यानंतर ते काय म्हणाले आपण ते ऐकूच. परंतु शासनाचा जो काही शासकीय ब्रँड आहे तो आरे आणि महानंद हा पूर्ण महाराष्ट्रातील सहकारी संस्थेची शिखर संस्था आहे आणि त्याच्या माध्यमातून सरकारचं आणि ह्या संस्थांचं दूध स्वीकारलं जातं. परंतु हा संघ डबघाईला आला, ही डेअरी डबघाईला आली आणि येथील दूध उत्पादकांना न्याय मिळत नसल्यामुळं चांगला भाव मिळावा ह्या हेतूनं तो प्रकल्प तिकडे नेला गेला असं सांगितलं जातं आहे. त्याचे फायदे तोटे काय भविष्यामध्ये कळतील, परंतु प्रश्न भुजबळ यांना विचारल्यानंतर भुजबळ काय म्हणाले आपण ते ऐकू.
सर, महानंद डेअरी गुजरातकडे चाललेली आहे आता.
महानंद डेअरी जी आहे ती चालवण्यासाठी देण्यात आलेली आहे. खरं तर
हे बघ, आता खरं सांगू, मी ते सगळं वाचत असतो, परंतु मी ह्या दूध किंवा इतर हे अशा काही गोष्टी याची मला जास्त काही कल्पना नाही. हे अजितदादा आणि इतर सगळ्यांना त्याची कल्पना आहे. पण मला एक असं वाटतं की महानंदा आणि सरकार यांनी ज्या पद्धतीनं जे काम करायला पाहिजे होतं त्या कामामध्ये कुठेतरी त्रुटी निश्चितपणे झालेली आहे. अमूलचं जे काम जे आहे ते एक वेगळ्या पद्धतीनं फार पुढे गेलेलं आहे. ते आता ते हिंदुस्थानात आणि जगात त्याचं काम गेलेलं आहे. पण तरीसुद्धा एक महाराष्ट्राचं महानंदा त्याचं म्हणजे महा हा शब्द जो आहे हा महाराष्ट्रासाठी वापरलेला, ते काम दुसरीकडे जावं काय हे मला तरी स्वतःला काही मनाला पटत नाही. पण त्यातले फायदे तोटे जे काय आहेत आणि त्या संदर्भात अजितदादा जे आहेत त्याच्यावर जास्त बोलू शकतो.
ज्या पद्धतीने.